नमस्कार मंडळी, माझ्या आजच्या स्वरचित कवितेचे नाव आहे पेरणी. काळ्या मातीत मातीत चला करूया पेरणी. सर्जा राजा जोडीनं शेतकरी नांगर हाकती. काळ्या मातीत मातीत चला करूया पेरणी. आभाळ आलं या भरुनी, करते आवाज गडाडुनी. काळ्या मातीत मातीत चला करूया पेरणी. बाई वट्टी पोटाला बांधुनी, धान टाकते मोघ्यातुनी. काळ्या मातीत मातीत चला करूया पेरणी. पावसाच्या येती सरी, विजा चमकती कडाडुनी. काळ्या मातीत मातीत चला करूया पेरणी. शेतकरी करतो काळजी, ढग ढोल वाजविती. काळ्या मातीत मातीत चला करूया पेरणी. म्हणी पावसा दमधरी, होऊ दे पेरणी. काळ्या मातीत मातीत चला करूया पेरणी. आजची कविता कशी वाटली सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.